नमस्कार, Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला करायची आहे, इथे पाहू शकता जुडी आणलेली आहे आंबट चुक्याची आणि थोडीशी शापूची भाजी देखील आहे यामध्ये. तर ही भाजी थंडीमध्ये अतिशय पौष्टिक अशी आपल्या शरीरासाठी असते बरं का. तर आज आपण ही मस्तपैकी अशी गरगटी किंवा हाटीव भाजी आपण अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता ही भाजी आता आपण निसून घेऊया पहिल्यांदा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज आपण करणार आहोत. तर भाजी आता आपण निवडून घेऊया आणि अगदी स्वच्छ भाजी आहे. इथं देठं काढून घेऊया आणि ही देठं मातीमध्ये रोवली की छानपैकी पुन्हा आपल्याला आंबट चुक्याची भाजी मिळणार. त्याच्यामुळे ही देठं टाकून न देता ही मातीमध्ये रुजवायची. तर आता ही सगळी आपण भाजी निवडून घेऊया. भाजी आपली इथे निवडून झालेली आहे पाहू शकता. आणि अगदी चिमूटभरच, आता मुठभर नाही म्हणणार, अगदी थोडीशी अशी शापूची भाजी आहे यामध्ये टाकण्यासाठी. आणि छानपैकी अशी आंबट चुक्याची आज भाजी करायची आहे. आता ही भाजी आता आपण कट करायच्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, दोन पाण्याने. तर भाजी आपली स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. आता आपण भाजी थोडीशी कट करून घेऊया. आता आपण चूल पेटवून घेऊया. आता आपण कढई ठेवूया. आपल्याला चिरून घ्यायची गरज नाहीये, थोडीशी फक्त अशी हातानेच आपण मोडून घेणार आहोत अशी, कारण कवळी कवळीच भाजी आहे. तोपर्यंत चूल पेटत आहे आणि सुरीने कट केली तरी चालू शकते. आता भाजी आपण कढईमध्ये टाकून घेऊया. शापूची भाजी देखील मोडूनच टाकलेली आहे.
पाणी जास्त टाकायचं नाही आहे बरं का, अगदी थोडंसं पाणी टाकायचं, कारण की भाजीमध्ये आधीच पाणी असतं, पाण्याचा अंश असतो आणि त्याच्यामुळे मग पा भाजी ही पटकन शिजली जाते. हरभऱ्याची डाळ अर्धा तासापूर्वी भिजत ठेवली ती. इथे आपण शेंगदाणे टाकले होते भिजत, तर थोडीशी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेलं आहे. तर आपले शेंगदाणे चांगले भिजले आहेत. आता शेंगदाणे आपण टाकून घेऊया. आता आपण हरभऱ्याची डाळ टाकूया. आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच दहा मिनिटांनी पाहूया. आता आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो वाटण करून घ्यायचा आहे. तर यामध्येच आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे मिरची पटकन वाटली जाईल. आणि लसूण मिरचीचा वास खूप छान येतो बरं का पाट्या वरवंट्यावरचा, आणि भाजी त्याच्यामुळे देखील चवीला खूप छान होते. आणि जास्त पण आपल्याला बारीक करायची नाही आहे बरं का, थोडीशी ओबडधोबडच ठेवायची. हे पहा, आता पाणी काढून टाकूया, पाणी काढूया भाजीसाठी वापरायला. आता एक दहा मिनटं झालेली आहेत, पण झाकण काढूया. आणि भाजी पाहू शकता इथे छानपैकी अशी वाफवली आहे आणि आपले हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे देखील छानपैकी असे वाफवले आहेत. हे पहा, खाली उतरून घेऊया. आता भाजी आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. तुम्ही रवीने देखील घोटू शकता, परंतु अशी देखील पटकन घोटली जाते, कारण काही पालकची आंबट चुक्याची भाजी ही कवळी कवळीच होती ना, त्याच्यामुळे पटकन अशी बारीक होते, कट करायची देखील गरज लागत नाही.
त्याच्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही, म्हणजे आपल्याला बारीक करता येत नाही पटपट. जास्त पाणी घातलं की मग असं बारीक पटकन करता येत नाही. तर पाहू शकता छानपैकी अशी बारीक झालेली आहे. यातलं तुम्ही पाणी काढून नंतर भारी भाजी बारीक केली तरी चालू शकते, परंतु अशा प्रकारे भाजी चांगली बारीक होते किंवा तुम्ही रवीचा वापर केला तरी चालू शकतो. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुमच्याकडे बेसन पीठ वगैरे शिल्लक नसेल किंवा बेसन पीठ नसेल घरामध्ये तर ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ टाकलं तरी चालू शकतं. त्याच्यामुळे देखील भाजी खूप चविष्ट होते. एक दोन मिनटं पुन्हा आपण घोटून घेऊया चांगलं. तर पाहू शकता इथे आपली भाजी चांगली घोटून झालेली आहे. आता एका ताटामध्ये आपण ही भाजी काढून ठेवूया, जे आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर पाणी टाकून विसळून घेऊया. मध्ये आपण भाजी काढून ठेवलेली आहे. आता कढई पुन्हा आपण ठेवूया चुलीवरती. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मिरची आणि लसूण जे वाटलेलं आहे ते टाकून घेऊया. मस्तपैकी असा लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा सुगंध येत आहे बरं का, असा ठसकेबाज, जे आपली भाजी देखील खूप चविष्ट होणार आहे. आता आपण थोडीशी हळद टाकूया. हळद टाकून थोडंसं परतून घेऊया. आता आपण भाजी टाकूया. आता ताटामध्ये पाणी टाकून ताट विसळून घेऊया. तर भाजी आता आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. मस्तपैकी अशी आपली तिखट झणकेबाज आणि पारंपरिक पद्धतीमध्ये केलेली आंबट चुक्याची भाजी आपण करणार आहोत आज छानपैकी. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये केलेली आहे, त्याची चव खूप छान लागते.
हे पहा, आता यामध्ये आपण वाटणाचं पाणी टाकूया. आपल्याला जेवढी रसाभाजी करायची आहे त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. घट्ट पातळ, कोणाला जास्त पातळ आवडते, कोणाला घट्ट, पण इतकी पण पातळ करायची नाही की भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे. अशी थोडीशी घटमुट वाटली पाहिजे भाजी. इतपतच आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते खाताना देखील छान लागेल भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर. हे पहा, आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया अजून. सुटल्यामुळे भरपूर असा जाळ लागलेला आहे. तर यामध्ये आपण थोडंसंच पाणी टाकूया, जे थोडीशी उकळी आली आणि मग आपण बेसन पीठ जे टाकलेलं आहे ते छानपैकी मिळून येईल आणि शिजलं देखील जाईल आहे. पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकूया. आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच दहा मिनटं छानपैकी अशी उकळी आणूया. भाजी आपली वाफवलेलीच आहे, परंतु थोडीशी उकळीमध्ये मिरची आणि लसणाचा स्वाद एकजीव होईल छानपैकी आणि मग भाजी देखील चवीला खूप छान लागेल. तर या भाजीमध्ये थोडासा तुम्ही गुळाचा खडा गुळाचा खडा टाकला तरी चालू शकतो, म्हणजे छानपैकी अशी आंबट गोड चवीची भाजी होते. तर इथे आंबटच भाजी मला खरं आवडते, त्याच्यामुळे मी थोडंसं गुळ इथे टाकणार नाही. तुम्ही लिंबा एवढा खडा यामध्ये टाकला तरी चालू शकतो. पारंपरिक ज्या रेसिपी आहेत त्या आपण केल्या गेल्या पाहिजेत. आणि आता ह्या दिवसामध्ये भरपूर अशा पालेभाज्या येतात बरं का, कारण की थंडीच्या दिवसामध्येच भरपूर भाजी भाजीपाला येत असतो आणि स्वस्त देखील असतो. तर अशा भाज्या करून खायच्या किंवा नुसती आंबट चुक्याची भाजी देखील खूप चवीला छान लागते. आणि मिक्स भाजी आपण केलेली आहे, थोडीशी जास्त शापू घेतली तरी चालू शकतो. तर पाहू शकता छानपैकी आपली भाजी अशी रटरट शिजली आहे. मस्त भाजी झाली बरं का. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. जास्त पण आपण मिक्सरवरती वगैरे जर भाजी ही फिरवली तर त्याची चव खरं तर निघून जाते, त्याच्यामुळे थोडीशी जास्त नाही बारीक बारीक करायची, ओबडधोबडच अशी करायची, म्हणजे भाजीची जी ओरिजिनल चव आहे ना ती खरं तर मिळते आपल्याला खाताना. तर पाहू शकता छानपैकी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण खाली उतरून घेऊया. तर तुम्हाला अशी भाजी न नको असेल तर मग बारीक थोडीशी मिक्सरला फिरवली तरी चालू शकते, मग शेंगदाणे आणि डाळ नंतर टाकली तरी चालू शकते. परंतु मी ही पा अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये केलेली आहे, जास्त पण घोटलेली नाही आहे. पाहू शकता इथे आपण खाली उतरून घेऊया.
आणि भाकरीबरोबर अप्रतिम लागते ही भाजी. तर छानपैकी अशी गावाकडच्या पद्धतीमध्ये मस्तपैकी चुलीवरची भाजी खायला कोणाला आवडणार नाही. तर नक्कीच अशा प्रकारे भाजी तुम्ही करून पहा. साखर घेतलेली आहे आणि काकडी आणि टोमॅटो. आता वरून थोडंसं आपण मीठ टाकूया आणि छानपैकी आपलं ताट तयार झालेलं आहे. एक घास जरी खाला तरी पूर्ण समाधान आहे पूर्ण जेवणाचं, इतकी भारी जी भाजी होते. सगळ्यांनी जेवण करायला आणि नक्कीच अशी आंबट चुक्याची भाजी मिक्स भाजी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा गरमागरम स्वयंपाक करायचा आणि असं लगेच जेवायला घ्यायचं, यात खरंच सुख आहे. चला असाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.